बेलोरा येथे राहणारा पंचावन्न वर्षीय इसम एकतीस ऑगस्टच्या दिवशी खल्लार जवळील चंद्रभागा_नदीत बुडाल्याची माहिती मिळताच गावात एकच खळबळ उडाली होती. याची माहिती मिळताच शोध व बचाव पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. नदीत शोध कार्य राबवून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावरील नदीत मृतदेह आढळून आला. यात मृतदेह काढून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले.
खल्लार हद्दीत येत असलेल्या चंद्रभागा_नदीत एकतीस ऑगस्टला एका पंचावन्न वर्षीय व्यक्ती बुडल्याची माहिती मिळताच शोध व बचाव पथक तात्काळ चंद्रभागा नदीच्या दिशेने रवाना झालेत. यात रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन जागेची पाहणी केली. पथकातील गोताखोरांनी गळ व हुकच्या साहाय्याने शोधकार्याला सुरुवात केली. अखेर घटनास्थळापासून दोन किलोमीटर अंतरावर मृतदेहाचा शोध लागला. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून खल्लार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी शवविच्छेदनकरिता रुग्णालयात पाठवलेत. दर्यापूर तालुक्यात येत असलेल्या बेलोरा येथे राहणारा पंचावन्न वर्षीय अर्जुन जानराव तायडे असे मृतकाचे नाव आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार व राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊचे समादेशक rakeshkalasagar यांच्या आदेशाने शोध व बचाव पथकाने कारवाई केली. शोध बचाव पथकातील सचिन धरमकर, दीपक डोरस, गजानन वाडेकर, दिलीप भिलावेकर, आकाश निमकर, गणेश जाधव, राजेंद्र शहाकार, प्रफुल्ल भुसारी, अमोल साळुंके, श्रीकांत जवंजाळ, आपदा मित्र धीरज येवले यांचा सहभाग होता.